नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल Job Point Gurujiमध्ये. बघा मित्रांनो, अजून आपल्याला एक बिनतारी संदेश प्राप्त झालेला आहे ग्राउंड संदर्भात. अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघू शकता मित्रांनो, पोलीस भरती ग्राउंड संदर्भात ही परिपत्रक आहे, ही नवीन अपडेट आहे. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं की मीरा भाईंदर वसई विरार, बघा मित्रांनो, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय आयुक्तालयाकरिता पोलीस भरती दोन हजार बावीस व तेवीस इथं बघू शकता. दोन हजार बावीसपासून दहा सहा दोन हजार चोवीसपासून बघू शकता सुभाषचंद्र बोस मैदानी उमेदवारांची चाचणी इथं होणार आहे, मैदानी चाचणी होणार आहे. तरी आपल्याला पोलीस ठाण्याकडील पाच वॉकीटॉकी सर्व साहित्य दिनांक पाच सहा पाच सहा रोजी सकाळी अकरा वाजता तुम्हाला तिथं वाजेपर्यंत बिनतारी कर्मशाळा मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय इथं खास दूतासोबत न चुकता जमा करण्यात यावे. तर मित्रांनो, इथं माहिती दे प्राप्त झालेली आहे, त्यामुळे तुम्ही आता समजू शकता की ग्राउंडला सुरुवात झालेली आहे. दहा तारखेपासून तुमचं ग्राउंड शंभर टक्के होणार आहे मित्रांनो. परंतु मित्रांनो बघा, भरपूर विद्यार्थी असं म्हणत असेल की आता सर आमचं तर हॉल तिकीट पण अजून आलेलं नाही, फक्त आता आजची चार तारीख आहे, तर पाच सहा दिवस पहिले हॉल तिकीट येतं. मित्रांनो बघा, ते हॉल तिकीट तुमचं केव्हा पण तुमचं मॅसेज येऊ शकतो अचानकपणे, केव्हा पण तुमचा हॉल तिकीट किंवा ग्राउंड थोडंफार पुढे पण जाऊ शकतं किंवा हॉल तिकीट तुमचा मॅसेज रात्री पण येऊ शकतो मित्रांनो, असं काही राहत नाही मित्रांनो. बघा मित्रांनो बघा, त्यांचा आता निकाला तुमचा आज निकाल पण लागून गेलेला आहे मित्रांनो. आज निकाल झाला म्हणजे तुमचे पुढची प्रोसेस आता लवकर होणार आहे मित्रांनो ग्राउंडची, त्यामुळे तयारीत राहा मित्रांनो. जास्तीत जास्त ग्राउंडची प्रॅक्टिस करा मित्रांनो. ग्राउंड आणि अभ्यास या दोघ दोनच विषयांवर तुम्ही जास्तीत जास्त भर टाका, ठीक आहे. तुमचे जे लेखी आहे, लेखी आणि मैदानी हे दोनच विषयावर तुम्ही जास्त लक्ष करा मित्रांनो. तुमची मैदानी चांगली प्लस करा आणि लेखी पण चांगले हे करा. शंभर टक्के तुम्ही यावर्षी पोलीस होणार म्हणजे होणार. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि पोलीस भरती संदर्भात नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला मित्रांनो. रेग्युलर आपण नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असतो, ठीक आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.